कॉल घेतो ना. हॅलो. हा हा, अरे बरं बरं, थांब, आम्ही डेपोत आलो. सांगतो. थांब, पाचवी करासाठी आलो, बस दहा मिनिटं थांब. कुठची आग आहे हे? हो हो, सगळे. काय झालं? कोणा लावली आग हे? हो क्या? जिन के अंदर.
परतवाडा डेपोत सध्या मी आलो आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर अग्नि अग्निशामन दलाची गाडी बी या ठिकाणी घटनास्थळी आली आहे. तर परतवाडा डेपोचा हा परिसर जर म्हटला तर बाबा सारे इकडे लोक गावाला गिवाला जायले, सासरवाडीला जायले, उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या, आंब्याच्या रसासाठी जात असतात. पण इकडच्या बाजूने मोठी आग लागल्याच्यानं मोठी खळबळ झाली आहे. तर अग्निशामन दलाचे कार्यकर्ते या ठिकाणी जे आग विझवायचा शर्थीचा प्रयत्न करतात. इकडे जर म्हटलं तर गव्हर्नमेंटची लाखो रुपयाच्या ज्या किमतीच्या गाड्या आहेत ते या ठिकाणी असतात. आणि सध्या आग विझवायचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न आला. सारे कर्मचाऱ्याचा गोंधळ वगैरे झाला आणि त्यानं या ठिकाणी आग विझवली आहे. पण तिकडच्या बाजूने जे अं, जागा आहे त्या ठिकाणी जो आपलं जिनिंग प्रेसिंग होतं त्या बाजूनं आगीचा प्रादुर्भाव असल्याच्यानं सध्या आता fire Brigade अचलपूर या ठिकाणी आग विझवायचा पुरेपूर प्रयत्न करत असून हे सारे कार्यकर्ते सध्या घटनास्थळी दाखल झाले आहेत. नगर परिषदच्या माध्यमातून एक घटना झाली. तर माझ्यासोबत वान वानखडे सर आहेत. वानखडे सर, अं, कसं काय झालं बा एकदम? नाही तर नाही तर बा भल्ला तिथं झाला असता, आपल्या लाखो रुपयाच्या गाड्या आहेत तिकडे तर.
अ, मुळात आपल्या अ, हे जे तुम्ही पाहून राहिले, थोडंसं इकडे कॅमेरा कराल, हे जे वॉल कंपाऊंड आहे याच्या पाठीमागून अ, आग लागली. मुळात तिथे तिकडे नागरी वस्ती आहे आणि या बाजूने डाव्या हातावर जिनिंग प्रेसिंगचा भाग आहे, तिकडून ती आग आतमध्ये आली. आम्ही इथंच उभं होतो तेव्हा आम्हाला ती आग दिसली, तर आम्ही आमच्याकडे जे उपलब्ध आमचे फायर एक्सटेन्शन सिलेंडर आहेत त्यांनी fire Brigade येईपर्यंत जेवढं काही कंट्रोल करता येईल तेवढं केलं. आता आपण पाहू शकता की आपल्या आगाराच्या परिसरात सगळं विझलेलं आहे. आता तिकडे ती आग जास्त पेटत आहे. इथूनच मारा ना, इथून मारना.
तर अं, मुळात अं, त्या बाजूने कोणीतरी एकतर कचरा पेटवला असेल किंवा तिकडून लागलेली आग ही इकडे येत आहे. अरे अरे, भरपूर झालं ते.
तुम्ही जर तिकडे पाहत असाल तर पाठीमागे थोडस आगीचं स्वरूप या ठिकाणी मोठं तीव्र झालं आहे. तुम्ही पाठीमागून पाहत असाल तर त्या ठिकाणी आग विझवायचा शर्थीचा प्रयत्न झाला आहे. आगीनं तीव्र स्वरूप या ठिकाणी प्रा- म्हणजे सध्या घे- घेतलं असून अं, म्हणजे बसस्थानक परतवाडा या ठिकाणी हे सध्या घटना तुमच्या डोळ्यापुढे कानापुढे येऊन राहिली. अं, या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, शर्थीचा प्रयत्न करतात. आग आग तर लयच भयानक आहे ना बाबा, दुपट बा किती वर मोठा आग जे आहे तुम्हाला आता स्क्रीनवर कशी दिसते काय माहित, पण आगीचं स्वरूप मोठं वाढलं. आता गाडी जी आहे पाठीमागून नेल्या जाईल. या परिसरात सध्या आगीचं नियंत्रण आहे आणि दुसरी गाडी या ठिकाणी लवकरच येणार असून त्या आगीचा शर्थीचा प्रयत्न सध्या जे अरे बाबा आगीसोबतच खेळतात ना लोक, हे विझवायचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर आगीनं अजूनही तिकडच्या बाजूने मोठं स्वरूप प्राप्त केलं आहे. आता गाडी तिकडच्या बाजूने फायर ब्रिगेडची पाठवल्या जाणार आहे. पण हे बरं तर बरं बाबा, नाही तर लाखो रुपयाचे एसट्या असतात ना, एक एसट्या असतात ना लोक दोन दोन दीड दीड घंटा इकडच्या बाजूनं या याचं डेपोचं फ्युअल पंप आहे त्याच्यात जर जरासा धक्का लागला असता तर आग मोठी झाली असती. पण अजूनही आगीवर सध्या फायर ब्रिगेडच्या माध्यमातून नियंत्रण घेणं चालू आहे. ब्रेकिंग न्यूज येऊन आली परतवाडा डेपोतून. अरे पेटला होता डेपो, उलटाकनं वाचला नाही, सारा सत्यानाश झाला असता, वनवा आणि लंका पेटली असती म्हटलं परतवाडा डेपोत.